ही गावगाड्यातली भाषा आहे. आता हे पवारांच्या पिल्लावळीला कळत नव्हती आणि म्हणून ते गैवर घालत होते आणि म्हणून मी दिलगीर व्यक्त केली, म्हणजे सांत्वन केलं. तसंच शरद पवारांचा 14 चौघड्याचं राज्य या महाराष्ट्रामध्ये त्यांच्या डोळ्यात देखत गावगाड्यातल्या शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, बारा बुलतेदारांना आणि माई माऊलींना आज धुळीला मिळवलं. आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं सगळ्यांना इशारा दिलेला आहे, उतू नका, माथू नका, घेतलेला वसा टाकू नका किंवा सांडू नका आणि सामान्य जनतेबरोबर राहा, जनता तुमच्याबरोबर आहे.
विधानसभा निवडणुकीचे सर्वच निकाल हाती आले आणि यामध्ये राज्यामध्ये महायुतीला सर्वाधिक जागा मिळत आहेत. त्यातल्या त्यात भाजपा हा सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर येत आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी विधान परिषदेचे आमदार सदाभाऊ खोत आहे. त्यांनी अनेक वेळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वावरती म्हणजे शरदचंद्र पवार यांच्यावरती थेट टीका केली होती, त्यावरून त्यांच्यावरती टीका देखील झाली होती. तेच आपल्यासोबत बोलण्यासाठी आपल्यासोबत आहे. सदाभाऊ, तुमचं letsup मराठीमध्ये पहिले स्वागत.
धन्यवाद.
आणि खरं तर ज्या पद्धतीने तुम्ही शरदचंद्र पवार यांच्यावरती टीका केल्यामुळे तुमच्यावरती मोठ्या मोठी टीका झाली आणि त्यानंतर कुठेतरी भावनिक साथ ही महाविकास आघाडीला मिळेल असं बोललं जात होतं, पण चित्र तर वेगळं दिसतंय.
काय आहे की मी आदरणीय पवार साहेबांच्यावरती टीका केली नव्हती, कारण त्यांचा राजकीय आणि सामाजिक चेहरा याच्यावर मी बोललेलो होतो. गावाकडे एक असं म्हणतात की काय आबाळाकडे बोलून बघायला लागलंय, जाऊन घरात आरशात तोंड बघतात. त्याला अजून एक फार वेगळा शब्द आहे गावाकडे काय. आणि ही गावगाड्यातली भाषा आहे. आता हे पवारांच्या पिल्लावळीला कळत नव्हती आणि म्हणून ते गैवर घालत होते आणि म्हणून मी दिलगीर व्यक्त केली, म्हणजे सांत्वन केलं. एखाद्याच्या घरामध्ये दुःख घडल्यानंतर माणूस शत्रू असला तरी जातो, पाठीवर हात ठेवतो, असं नका करू, नका रडू, नका गैवर घालू, आम्ही आहे तुमच्यावर, म्हणून मी दिलगीर व्यक्त केली. परंतु 14 चौघड्याचं रावणाचं राज्य, सोन्याची लंका रावणाच्या देखत धुळीला मिळाली आणि ती सुद्धा वानर सेनेनं मिळवली प्रभू रामचंद्राच्या बरोबर. तसंच शरद पवारांचा 14 चौघड्याचं राज्य या महाराष्ट्रामध्ये त्यांच्या डोळ्यात देखत गावगाड्यातल्या शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, बारा बुलतेदारांना आणि माई माऊलींना आज धुळीला मिळवलं. याच्या एवढं माझ्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्याला दुसरं कोणतंही समाधान असू शकत नाही.
महायुतीमध्ये भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरलेला आहे सध्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दोन पक्ष निर्माण झाल्यानंतर अजित पवारांना देखील चांगला प्रतिसाद राज्यात मिळालेला आहे.
काय आहे की अजित पवार हे जरी शरद पवारांच्या कुटुंबातले असले तरी त्यांनी त्या कुटुंबात व्यवस्थेच्या विरोधामध्ये, कुटुंबामध्ये प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधामध्ये त्यांनी बंड केलं आणि त्यांनी विस्थापितांची बाजू धरली. आणि देवेंद्र फडणवीस हे विस्थापितांचं नेतृत्व करत होते. जे रंजले गांजले ते म्हणे आपुले या पद्धतीनं सामान्य जनतेला घेऊन ते नेतृत्व लढत होतं आणि त्याला साथ अजित दादांनी दिली. मी खरंच दादांनाही धन्यवाद देईन आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं सगळ्यांना इशारा दिलेला आहे, उतू नका मातू नका, घेतलेला वसा टाकू नका किंवा सांडू नका आणि सामान्य जनतेबरोबर राहा, जनता तुमच्याबरोबर असेल.
या निवडणुकीमध्ये अनेक धक्कादायक निकाल लागले. त्याच्यामध्ये माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांना देखील पराभवाचा झटका बसलाय. सर्वात महत्वाचं म्हणजे मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचे चिरंजीव अमित ठाकरे हे देखील पराभूत झाले आहे. त्यानंतर सेनेचा जर विचार केला, शिंदे सेनेचा त्यांचा जर आपण विचार केला तर काय डोंगर काय दरी ते देखील पडलेले आहे.
मुळामध्ये जनतेनं फार उच्च पातळीवर, हाय लेवलला, त्याला आपण टेटस म्हणू, काही लोकांना टेटस येतो लगेच, म्हणजे राजकारणात असो किंवा व्यवसायात असो, टेटस न जगणाऱ्या माणसांना खड्यासारखं जनतेने बाजूला फेकलं.
स्टेटस. हा
थोरातांचा जो पराभव झालेला आहे त्यांनी सुद्धा सहानुभूती मिळवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, तेही जास्त गैरवर घालण्यात दंग झाले. त्यांनी खऱ्या अर्थानं बाजू शेतकऱ्यांची घेतली असती, शेतकऱ्यांच्या बाजूवर ते सत्तेत अनेक वर्ष होते, काम करत राहिले असते तर त्यांना पराभवाला सामोरे जाता आलं नसतं. म्हणून या निवडणुकीनं दोन दाखवलं, तुम्ही जर गावगाड्याशी सामान्य माणसाशी जर तुम्ही गद्दारी केली तर जनता धडा शिकवते. तुम्ही सहानुभूतीच्या लाटा निर्माण करून तुम्ही त्यावर आरूढ होण्याचा प्रयत्न केला तर जनतेला आता कळतं, जनता नाकारती. तुम्ही जर एखाद्याला विवाह रचना करून या राज्यामध्ये प्रस्थापित काही घराणे आहेत ते विस्थापित घराण्यांना आज शिरकावा राजकारणात करू देत नव्हते. उदाहरणार्थ देवेंद्रजींना त्यांना अडवला, त्यांच्यावर आरोप केले, त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे शाब्दिक हल्ले, परंतु त्या माणसाच्या मागे गावगाडीतली जनता होती आणि जनतेने सांगितलं ह्या आम्हाला आता कळतं. आता सरकार आलं, आता एक 2-4 दिवसांना मोर्चे मोर्चे चालू होत आहे बघा लगेच सगळं.
हो, आता आणखी त्याच्यावर येतो मी. आता ईव्हीएमच्या याच्यावरती आता ऑब्जेक्शन घेतलं जात आहे.
मित्रा पार्टी की नाही क्या
आता बच्चू कडू ते देखील पराभूत झाले. त्यांनी आता सोमवारी ते मोर्चा नेणार जिल्हा याच्यावरती. संजय राऊत ठाकरे गटाचे जे खासदार त्यांनी म्हटले गडबड घोटाळा आहे, कुछ तो घोटाळा आहे. त्यांनी ऑब्जेक्शन घेतले ईव्हीएम वरती. आता
आता ईव्हीएम मशीनवर लोकसभेला का ऑब्जेक्शन घेतलं?
अरे हो, थांब ना, होणार ना.
आता उद्यापासून ईव्हीएम मशीन सुद्धा
2 मिनिट.
थोडं पिचरे ना.
हा ह्यांचा सुरू होणार आणि शिमगा करायला लागणार. ज्या देशामध्ये तुमची एवढ्या पद्धतीने एवढ्या मोठ्या प्रमाणात खासदार निवडून आले तर ईव्हीएमवर तुम्ही काय तिथं अडचण नव्हती तुम्हाला. आणि म्हणून मला वाटतं की यांनी कितीही शिमगा केला तर आता काही उपयोग होणार नाही. जनतेनं कौल दिलेला आहे, जनतेचा जो कौल आहे त्याचा आदर या लोकांनी करायला शिकलं पाहिजे.
असं देखील आता ऐकायला मिळते की ज्या पद्धतीने लोक देखील वैतागले होते, याला मतदान करा, त्या पक्षाला मतदान करा, पक्ष फुटतात, काही आमदार दुसरीकडे जातात, त्यापेक्षा सक्षम असं नेतृत्व लोकांनी सक्षम नेतृत्व म्हणून देशाचे नरेंद्र मोदी यांच्याकडे बघितलं आणि त्याचा परिणाम त्या विधानसभेत झाल्याचं बोललं जातंय.
नरेंद्र मोदींचं जे नेतृत्व आहे ते देशाला एकसंघ ठेवण्याचं काम करत आहे, देश अभिमान स्वाभिमान जागवण्याचं काम करत आहे. फुटीरतावादीला या देशामध्ये थारा नाही अशा पद्धतीचं एक पोलादी नेतृत्व म्हणून, कणखर नेतृत्व म्हणून त्यांच्या रूपाने मिळालं. हे देशातल्या जनतेला आता समजायला लागलं. बांगलादेशामध्ये काय परिस्थिती आहे आणि मग आम्ही हिंदू म्हणून जर बांगलादेशासारखी परिस्थिती जर हिंदुस्थानात निर्माण व्हावी असं जर कोण प्रयत्न करत असेल आणि हिंदू म्हणून आम्ही एक होत असेल तर त्याच्यामध्ये काही वावगा आहे असं मला निश्चितपणानं वाटत नाही. त्याचबरोबर सर्व समाजाला सुदृढ कसं बनवता येईल, प्रगतीच्या दिशेने कसं नेता येईल या दृष्टिकोनातून आदरणीय नरेंद्र मोदीजींनी पावलं टाकली. निश्चितपणानं त्याचा महाराष्ट्रातल्या जनतेनं त्याचं स्वागत केलं, आदर केला आणि एवढं प्रचंड एक हाती बहुमत महाराष्ट्रातल्या जनतेनं दिलं. विशेषतः शेतकऱ्यानं त्याला कर्जमाफी देतो म्हणून दिलेला शब्द असेल, त्याचं 7.5 HP पर्यंत विजेचं बिल माफ केलेलं असेल, 1 रुपयामध्ये पीक विम्याची योजना असेल, त्याच्या खात्यावर 15,000 रुपये भरण्याचा निर्णय असेल, लाडक्या बहिणीला 1500 2100 करण्याचा निर्णय असेल. म्हणजे खऱ्या अर्थानं सरकार आता मंत्रालयातून गावाकडे निघालं, गावाकडे येत आहे, ही भावना ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झाली आणि त्याचा हा एक मोठा विजय आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
इतका मोठा विजय की ज्यामुळे ते विरोधी पक्ष नेते पदासाठी देखील आमदारांची संख्या कमी पडते.
काय आहे की गेल्या 50 वर्षामध्ये या लोकांनी जसं लहान लेकरू रडायला लागलं एखादा खुळखुळा टाकावा तशा बारीक सारीक योजना काढल्या आणि खुर्दा जनतेला वाटला आणि तिजोरीतल्या नोटा हेनी आणल्या. जनतेच्या लक्षात आलं की एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील सरकार हे नोटा गावाकडे घेऊन यायला लागलेलं आहे, ते आम्हाला मदत करायला लागलेलं आहे. जलयुक्त शिवार योजनेतून पाण्याची भांडी देवेंद्रजींनी निर्माण केली, दुष्काळ भागाला पाणी दिलं, अनेक पाणी योजना, धरणं त्या माणसानं रात्रंदिवस काम करून पूर्ण केली. आणि यांचं फक्त चोर चोर मावस भाव, अर्धा अर्ध वाटून खाओ असं धोरण 2.5 वर्षाच्या काळामध्ये महाविकास आघाडीमध्ये राहिलं. आणि दुसऱ्या बाजूला वेगवेगळ्या जातीला भीती घालायची, अरे संविधान धोक्यात येणार आहे, मुस्लिम खतरे में है, कोणा धोक्यात येणार नव्हतं, कोण खतरे में नव्हतं, यांच्या खुर्च्या खतरे में होत्या. आणि हे महाराष्ट्रातल्या जनतेनं खऱ्या अर्थानं ओळखलं. आता यांनी थोडंसं शहाणं व्हावं, जनतेच्या प्रश्नावर आवाज उठवावा. पण मलाही एका गोष्टीचं प्रचंड दुःख व्हायला लागलं, विरोधी पक्ष बनण्या एवढं सुद्धा संख्याबळ महाराष्ट्रातल्या जनतेनं यांना दिलं नाही. म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेने सांगितले तुम्ही विरोधी बाकावर सुद्धा बसण्याच्या लायकीचं नाही. म्हणजे ह्यांची अवस्था कशी झाली, पूर्वी हे नोटा हाणत होते, जनतेनं ह्यांना तर खुर्दा दिला, जनतेने सांगितलं आता कसं वाटतंय बघा बरं, आम्हाला खुर्दा फेकता का गड्यानो, आता तुम्ही खुर्दा घ्यायचा आम्ही नोटा घ्यायचा.
एक शेवटचा प्रश्न की राज्याचे मुख्यमंत्री कोण व्हावं असं तुम्हाला वाटतं? म्हणजे तुमचं वैयक्तिक मत.
मला नाही, मला एक शेतकरी चळवळीतला नेता म्हणून स्पष्टपणे की आदरणीय नरेंद्र मोदी आहेत, अमित शहाजी आहेत, नड्डाजी आहेत, एकनाथ शिंदे, अजितदादा, ही मोठी मंडळी आहे, हे वर बसतील, निर्णय घेतील. आमच्यामध्ये मला काही वाटत नाही की पदासाठी काही रशीखेच होईल, परंतु एक उमदा नेतृत्व म्हणून भारतीय जनता पक्षावरती मोठा विश्वास महाराष्ट्रातल्या जनतेने दाखवलेला आहे. 2.5 वर्ष शिंदे साहेबांना दिलं, आताची टर्म सुरुवात ही फडणवीस साहेबांच्याकडनं करावी.